नमस्कार मंडळी, मी विजय निकम मनपूर्वक स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी मी गावी आलो आहे आणि बसून बसून कंटाळा आला, बोललो पार्थला, बोललो तर चिंचवर जाऊ. हो चिंच झालेत का नाही माहिती नाही अजून. पार्थ बोलतोय झालेत, तर जाऊया. किती चिंच भेटतात बघू. चिंच झालेत ना?
हा.
तर श्रवण तिकडं आहे आणि माझ्यासोबत कुणाल आहे. आणि आमचं गाव. Good day. हो आणतो आणतो. आता वरती रानात जायचं आम्हाला,
कुठल्या राहणार?
राटीवर आमच्या. श्रवण तुला राहट माहिती आहे कुठे आहे?
हो, वरती.
कुठे आहे? कधी आलेस काय?
हो मग.
कधी आलेस?
अरे गावात असून मला राहायला माहित नाही राहत म्हणजे काय.
नंतर काय गोष्टी तुला माहिती नसतात ना, म्हणून विचारलं.
अरे गाव फिरलोय मी, फक्त नावं नाही माहित काय काय ठिकाणांची.
गाव फिरलेस काय? नाव नाही माहिती.
ठिकाणांची नावं नाही माहित, बाकी फिरलो सगळीकडे.
कोण कुठे? कोण
तिकडे नदीच्या इथे त्या साईडला.
कुठली नदी?
कुठली नदी?
वावलाची नदी, हौदाची नदी.
हा, हौदाची नदी.
हौदाची नदी कुठे आहे? पार्थ हा हे इकडे बघ.
कुठे आली?
हा हा बरोबर बोला का चुकीचा बोला?
चुकीचा.
बोंड आहे.
बरोबर आहे ना? चुकीचा आहे, चुकीचा आहे.
चुकीचा बोला.
मग कुठं आले?
बोंड आहे, बोंडीसाठी बोंड आहे पण.
वरती आहे.
ए मग कुठं आलं?
तर मंडळी आज सांगतो मला, चिंच जातोय आणायला, ह्याला माहिती होतं श्रवणला. तो बोलतो आता चिंच होतात काय? हा कुणाल इकडे
माहित होतं.
काय
काय बोलला?
आता चिंच होतात काय?
त्याला सांग चिंच होतात का नाही.
मग काय माहिती आहे.
अरे मी फनी व्हिडिओ साठी बोललो.
त्याला एवढा माहिती नाही काय?
अरे मला माहित आहे, मी गावी
गावात राहा, गावात.
हा गावात राहा.
गावात मी काय गावाच्या बाहेर राहतो.
मग मुंबई.
गाव गाव आपलाच आहे ना, मी गावीच असतो.
गावात राहायला काय माहिती नसतो काय?
काय गावातलं माहित असतो? अरे नावं नाही, फक्त ठिकाणांची माहिती एवढंच.
बाकी नाही काय नाही.
आले मोठं
गावात राहा आधी.
गाव हाय.
हाईट, त्याची हाईट बघा पहिली. श्रवण श्रवण
अच्छा, 6 पॉइंट किती?
किती आहे?
2 इंच वाटतं.
श्रवण तुला बायको भेटेल काय?
ए चल इकडं पुढं
<laughs> शिवाय तुला एकदम लंबी बायको घ्यायला लागेल.
ते बघू नंतर, आधी लग्न तुझा होईल ना. मी काय लहान आहे तुझ्यावर.
माझा होईल तर होईल, पण तुला बोलताय मी.
ते आपण नंतर तर फिक्स करू.
मला अजून भरपूर टाइम आहे.
अरे काय घंटा टाइम आहे आता, आता आला तुझा जवळ.
नाही रे, पहिला तुझा पहिला उंच कोण दिसतोय?
हा अरे उंच तर थोडी वयानुसार घेतात यार.
मग बाकी वरती राहत आलोय,
मला वाटलं रस्ता चुकला होता.
तुला काय माहितीच नाही. हे बघा, आणि इकडे खोपटा आहे, म्हणणे वगैरे चालू आहे वाटतं.
पाडू मोबाईल दे.
कुणाचे म्हणणे माहिती ना आपल्याला.
हे बघा पाऊस वगैरे आला इथं भाते होतात, म्हणजे भिजणार नाही. आता पाऊस कधी मध्ये पण येतोय, कधी पण येतोय सगळा. आणि हा बेजा हे पूर्ण इकडं कोपन घातलेली आहे, कारण का इकडं भात खायला कोण गुरं वगैरे यायला नको म्हणून ही म्हणणी. हे बघा इकडं शेत आहे आणि ही मशीन इलेक्ट्रिक आहे रे. आता पाय दुखायला नको म्हणून इलेक्ट्रिकचे काढलेत, विजेवरती काढलेत. कारण पहिले इथं इथून पाय ठेवायचे, पाय ठेवला का मशीन चालायची, आता विजेवरची आहे. ते बघा इकडं मन्नी झाले, हा एक तर झाले, अजून बाकी आहे.
बेजा बेजा.
काय करतोय रे? भामरूट, हे भामरूट माहिती आहे काय? हे भामरूट पोपटी करायला काम तो. आणि जर गावाला पहिला मी काय करायचो, लागला वगैरे असला ना का त्याला लावायचो, लगेच बरा होतो. हे औषधी आहे एक, हे बघा माहिती आहे ना भामरूट पोपटीसाठी. आता पोपटीचा सीझन चालू झालाय
अजून तर नाही, अजून जवळजवळ एक महिना थांबायला लागेल, कारण की आताच तर लोकांनी काकण पेरलेले आहेत, कारण की पाऊस होता ना त्यामुळे.
कारण हो काय, वा, कारण की एक नंबर.
आता लवकरच सांगा.
मंडळी हे बघा ही मिरची आहे, इकडे मिरची वांगी सर्व पेरलेले आहेत,
कुठे?
आता घेलेत. हे वांगीचं झाड बघा, हा, काकडी आहे. श्रवण खा,
नको राहू दे,
सा खा, काकडी आहे ती.
नको, माहिती आहे मला.
<laughs>
सकाळी ट्राय झालं.
शिराडा आहे तो.
त्या मंडळी सकाळी श्रवणनी पण चिराडा होता, काकडी समजून खाल्लाय.
काय नाही हो, काय नाही. एक सेकंड, एक सेकंड, मी सांगतो, मी सांगतो, मी सांगतो.
काय खाल्ला काय? हा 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 बोल.
मला अगोदर माहित होतं, हे ह्याचं नाव माहित नव्हतं की म्हणजे चिराळा बोलतात त्याला, बाकी मला लक्षात होतं. तर आधी स्टार्टिंगला पण मला तर ह्याचा भाव होता, तो बोलला खा खा. मी दोन वेळा म्हणजे त्याने दिलेला, मी त्यावेळेस नाही खाल्ला. सकाळी आम्ही नदीवर जात होतो, नदीवर जाताना पण त्याने दिला. आणि तो कुठे गेला पार्थ, तो पण बोलला, तर मला खरं वाटलं की आता खाऊया मग, बघूया असेल काकडी. तर असा पूर्ण चावला ना, नरम होता तो. आता हा पण नरम आहे, नरम होता, तर नरमच चावला आणि थोडासा मला कडवट लागला. मग समजला की नंतर मग बोलतो हे चिराड आहे. बाकी मला नाव माहित नव्हतं, बाकी मी खाल्ला तर नाही, फक्त एक तर थोडा हलका चावला.
मग अगोदर कधी खाल्लाच नाही काय?
नाही.
हा,
अरे सेम काकडीसारखा दिसलं मला.
मी पण काकडीच आहे.
घंटा काकडी.
यात पण दोन प्रकार असतात, कडू पण असतो आणि गोड पण असतात.
मग कडू नाही ना खात.
कडू खातोस तू? विचारतोय कडू नाही का खात? खाऊन बघ मग समजेल.
नाही.
ट्राय आता.
मंडळी बघा शेतामध्ये पाणी.
अजून शेतात सुकली नाही.
इकडं हा वसार आहे पूर्ण. इथे वसार म्हणजे शेती केली नाही इकडं, वरती वरच्या शेड केल्यात, तो वरचा शेड केला कारण का इकडे जास्त पाणी भरतो म्हणून केलं नाही.
हा ते
त्याच्या ज्या वरचा आहे ना तो खेत केलेले आहेत.
लोक कशी मुंबईला गावाकडे काय राहिलं नाही.
तर हा पण केला आहे बघा, इकडे केला का इकडे पाणी नसतो हे बघा.
पुढे आलो, त्या साईडने आलो.
आणि बहुतेक आता माणसं आता काय मुंबईकर झालेत, कोण शेती वगैरे करत नाही. तर चिचण्या आहे बघा मंडळी, चिचण्या आहेत, आता सुकल्यात पूर्ण.
खायलाच कोण नाही तर सुकणारच सगळं.
अगोदर माहिती होतं ना आपल्याला. इकडे जास्त झालेत आणि थोडे थोडे कावले आहेत, चांगले आहेत तर खातोय आम्ही, बाकी सगळे कावले झालेत. हे बघ आहे चांगल्या
नाही यार, सगळ्या पातळ आहेत.
अरे पोरं इकडे ये रे, इकडे आहे तुला.
चिचण्या अजून आहेत.
मला एक पण धड नाही.
वेळ आहे तुला.
आणि तिकडे माणसं काम करतात.
अरे इकडे रस्ता आहे काय?
हा इकडून इकडे नाही
मी कुठे गेलो? ए!
चालता पण येत नाही.
अरे ते आला घाण झालं पाय. अरे मी कुठला येऊ? तिकडे रस्ताच नाही.
अरे तू एवढं पाय लांब आहे, तू एक ढेंग टाकीस आलास.
अरे बाबा स्लीपर आहे काय, सँडल ना माझ्याकडे. तर सर काय
तर अखेर आम्ही आलो चिंचवर. काय दिसतात काय नाही माहिती नाही, बघू दे. हा आहेत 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 चिंच तर आहेत, आता किती भेटतात काय माहिती. आरामात जा रे कुणाल, काय माहिती किती आहेत.
आहेत आहेत भरपूरच आहे बघ किती आहे तिकडे.
आहेत
त्यासाठी बघू शकता किती तरी.
आता एवढं दिसणार नाही तुम्हाला, काढल्यावर तुम्हाला नक्की दाखवतो किती भेटलेत आम्हाला ते. गवत भरपूर झालंय इकडे, जास्त कोण येत नाही ना, त्यामुळे गवत पण वाढलंय. हे बघा,
तुलाच चढवतो.
बघूया आता तो किती काढतो चिंच. ठीक आहे,
हे बघा जवळजवळ, हे बघा तुम्हाला दाखवतो जवळची.
मोठे मोठे चिंच काढ. पाचच्या वेळेस सारखे छोटा नको काढू.
हे बघा
पाचच्या वेळेस त्याने काढलेल्या चिंच सगळ्या लहानच काढल्या.
आहे इथे, पाड नाच नाही पडत.
हे बघा, एक सेकंड एक सेकंड.
तर समोर आमचा लंबाटी आहे. आयला एका फटक्यात त्याने हाताबंद काढला चिंच.
भेटली आता ही माझी आहे.
बघू दे ना जरा.
काय नाही बघायची बघायची लांबून नाही नाही लांबून नाही घ्यायची.
अरे बघू दे मला, दाखवतसही.
ही मोठी व्हिडिओ आपली आहे. लांबून नाही नाही विश्वास नाही.
अरे मला
पाचच्या वेळेस माहिती आहे ना चिंचा आणा आलेलो अख्ख्या, मला त्यावेळेस आठवण आहे.
हा
त्यावेळेस माहिती किती, त्यावेळेस एवढी एवढी चिंच एकट्याने घेतले ना, दोघं जण भावंड होती, एवढी मोठी चिंच, सॉरी एवढं काय एकटा म्हणून वाटण्या करत होतो, एवढी चिंच दोघांकडे गेली.
आठ
मला एवढूशा दिलेल्या, मला लक्षात आहे, मला एवढूशा भेटलेल्या मोठ्या मोठ्या याच साईजच्या आहे.
ते बघा वरती आमचा पट्टे चाललाय आणि त्यांनी टाकते.
ही छोटी भेटली, ही आता काढली परत. हायटीचा कोण बोलतो ना, हायटीचा फायदा नाही, हायटीचा फायदा काढला ना.
ठीक आहे, आता वरती झाडावरती चढू.
ढोका लागला तरच काढतोस ना, हायटीचा फायदा तुझ्या.
हा मग आता काय पुन्हा झाडावरती चढू?
अरे तुला बायको कशी भेटल?
हाताजवळ असं तर निघणारच ना.
हा वरतो पण बोलतोय कुणाल, काय बोलस परत बोल.
तुला बायको कशी भेटल?
हा झाला, सर्व तेच बोलतेत, कशी भेटणार?
ए तुम्हाला काय माझ्या लग्नाची पडले?
तर मंडळी बघा चिंच
या चिंचा खायला.
आंबट्टा आहे पण बराटो खायला.
जा. अरे मीठ आणायला विसरलो.
पडत देल मला तर गोड कोण देल चिंच?
घरी जाऊन खाऊ आता.
ये
अरे मग आता आता थोडी तर खायला पाहिजे की नको?
खा ना चिंच, तुला मीठच पाहिजे काय?
त्याच्याशिवाय जर चव लागते रे.
तू बोलशील साखर पण पाहिजे मला.
शी, हे हिरवं का लागलं?
काय मंडळी बघा एलची, आम्ही काय बोलतो एलच्या बोलतो त्याला,
काय माहित काय बोलतात ते.
म्हणजे रानातून चालताना लागतात हे.
मग मला पण लागलं असते.
तर आपण चिंचा खायचा आनंद घेऊ आणि वरती जाऊया. वरती चढतोय मी आता. मंडळी मी आलो झाडावर, ते बघा
मी पण आहे झाडावर.
तू खाली आहेस.
चिंच काढतोय. जवळ आहेत,
तुम्ही काढा, मी इथं बसतो.
दोन बोंड भेटलेत,
बघ
विजय आम्हाला
सो मोठे मोठे आहे भेटले इकडे. देखो शाबाश, तू थांब तिथंच रे.
कुणाल खूप वरती गेला रे हा.
हा तू येऊ नका अजिबात. हे बघा काय नको येईल करू,
काय हेल्प करा येऊ काय?
जाशील आहे तो पण
अरे लांब हाताचं काहीतरी होणार येऊ.
तू तिथपर्यंतच थांब.
एक सेकंड. बिनकामाचा उभा आहे, बाकी कामाचा नाही. मी कामाचा आहे. झाडावर तरी चढलो ती मोठी गोष्ट आहे. कामा नाही करत ती वेगळी गोष्ट. पाहिजेत काय? नाही गावी ये तू तर भेटतील, अशा नाही भेटत. चिंबोऱ्या पकडतोस त्या नाही पाठवत.
तर मंडळी बघा केवढी मोठी चिंच आहे आणि हा आमचा डोंगर,
काय आता कुठे कामावर आहेस?
मी पूर्ण उंच चढलोय, वरती चढलोय. तर मंडळी भरपूर चिंचा काढल्यात.
नाही का
तर कुणाली पण काढल्या, मी पण काढले, माझ्या किसा भरून आहे.
मी पण काढलेत ना.
तू एक काढलीस ना,
एक तर काढली, नाही काढण्यापेक्षा.
मानलं तू एक काढलीस. चल ते तर तुझ्यासाठी.
चला शाबास. एकच नाही, बाकीच्या पण पाहिजे. हे हे अशा दरवेळेस करतात, पाचच्याच तेच झालं.
आता चल तुला. तर मंडळी आता चढते खाली,
फायनली उतरला विजय पण.
आता चिंच दाखवतो इकडे.
एवढंच
एकट्यान काढल्यात.
हे बघा, हा अगोदर चढलेला, भरपूर काढले ना यांनी, 2-3 किसा भरलेला कुणालनी.
मजबूत आहे.
आता मी पण काढतोय.
तुझे किसे कुठे आहेत? बरोबर
मी जास्त काढले नाही,
बघू शकता, मी पण भरपूर काढले.
काढल्यात पण एवढ्या नाही, 2-3 किस्से भरलं माझं बस.
तुझे लहानच आहेत किसे.
माझ्या हाताजवळ एक होती म्हणून मी ती एकच काढली.
हे बघ.
हे बघा मच्छरने काय फोडलेत एकेकाला, मच्छरने तर काय बेकार फोडले.
बापरे, हे बघा मच्छर बघा, हे बघा रानटी मच्छर आहे ते, रानटी मच्छर.
हे बघा मच्छर काय फोडलेत, <laughs> रानटी मच्छर. ही बघा, ही कोण दाखवा, ही कोण दाखवा, ही बघा काय फोडले
ती ती गावात चावलेली आहे, तिकडे चावलेली. आपण वरती गेलो ना, हा वरती गेलो तेव्हा चावलेली.
वरती विरच्यावाडीवर.
ही बघा, ही मोठी बघा केवढी काढली मी, बघा.
अरे त्याच्या मोठी माझ्याकडे होती. <laughs> अँटिक पीस आहे.
काय वेगळा समजो हा हसतोय, त्या कारणामुळे हसतोय, काहीतरी वेगळा समजतोय तो.
ते होती
थोडा
ती खायची नाही, ती फक्त अशी दाखवायची.
हे बघा.
ती श्रवणलाच देऊ.
<laughs> मी आखी पिशवी घेईल. करणार काय एका पिशवीचा?
तर मंडळी भरपूर झाले आपल्याकडे चिंच.
पिशवी एक पण नाही तुला भेटणार नाही.
आता वाटणी करायची आहे, ते पुढे जाऊन करू, कारण की इथं मच्छरनी फोडलेत.
आधीच फोडलं.
चला तर मंडळी भरपूर काढलं चिंच. आता जरा इथून जरा वाटणी घालायची आहे, बाहेर पडतो इथून.
तू आता कलेरी तरी
मच्छरनी तसं फोडले जाम, सुजवलेत, फोडलेत ना सुजवलेत. रस्ता विस्तारच काय रे.
हे बघ, हे बघ
हे बघा दाखवतो तुम्हाला, पार्थला जास्त चावले ते बघा. हे बघा फोड वगैरे आलेत. मलेरिया बिलेरिया काय व्हायचा जेवायचा त्याच्या आधी पलतोय आम्ही. चिंच पण काढलेत, तेवढ्या बस झाल्या आम्हाला.
चावल्या आहेत
एवढ्या एवढ्या मच्छर होत्या माहिती नव्हता. राहत भरपूर मच्छर चावतात. आता तर जामच चावलेत, खुली सुटते जाम. असो तर जातो आता जरा वाटणी बिटणी घालू मस्तपैकी. तसं मग रात्री इथं बसून चिंच मीठ मसाला लावून चिंच खाऊन टाकायचा. तर मंडळी इथं मस्त खुली जागा आहे, इथं जरा वाटण्या करू.
मला एक पण भेटवलं.
चले इकडे ठेव इकडं
तरी बघा आता आम्ही आलो वाटण्या करायला, पूर्ण तिकडनं आलो.
वत. एक नंबर. हे बघा चिंच
मी काम
प्रारंभ करतोय आम्ही.
प्रारंभ चालू करूया.
जे मोठे मोठे आहेत ना त्या तिकडे टाकूया.
यावेळेस वाटणी मी करणार.
तर मंडळी आमच्या चौकाची 4 वाटण्या झाल्यात.
वाटण्याचा चार
हे बघा श्रवणची, पार्थची,
पण ते
श्रवणदा
कुणालची आणि ही माझी.
हा यावेळेस पण त्याने जास्त उचलले.
असा नाही
नाही नाही, पाचच्यावेळेस पण माहिती आहे ना, पाचच्यावेळेस पण तेच झालेला.
ते मागच्या काय आता नाही केला मी. आता बघा तुझ्या जास्त आहेत.
हा ठीक आहे,
कुणाला सांगा मंडळी. हे बघा
काय नाही
घे बाबा, धर जा, धर धर.
जास्त जास्त कुणी जास्त बघा.
आवरा एक नंबरचा आवरा.
खाणार तर नाहीच आहे मी एवढा खाणार.
पाहता घे.
अरे एवढा खाणार तर नाहीच आहे मी.
दरे श्रवणदा तुझ्यासाठी.
हा मग
ए घे, हे बघ, हे बघ
दे रे त्याला. हा चला
अरे एवढा एवढा नको रे, एवढा, अरे एवढा नको रे
हिसाब
चला आता मंडळी सर्व खिशात टाकून घेऊया.
जास्त.
बंद.
आमच्या वरती बाबा आहेत, त्यांचा खोपटा आहे बनवलेला. हे बघा भारी आहेत. इथं शेती आहे इकडे आणि इथं राहण्यासाठी आहे जागा, जेवण वगैरे सोय हे करतात. आणि मीठ घेतलं होतं आम्ही थोडा, त्यांच्याकडे मीठ आहे.
हे बघू
तुम्हाला दाखवतो मन्नी इकडं. आणि इकडं भारी झोडतात.
इकडे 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 मसा मसा
बोपला हे काकडी काकडी बघ काकडी,
मसाला पण आहे, मसाला बस. हे माझ्या हातावर वाट लागेल मिक्स होले बघा.
सोन्या काकडी
थोडा वेळ ठेवा.
त्या चिंच टाकायचा. हे शेवले ते खायला काकडी.
काकडी गोड आहे गोड,
हे बघा इकडं भोपला आहे, भोपला वगैरे लावले सगळे. भोपला तिकडे पाटचटला मिरची आहे. मस्त इकडं मलनीसाठी जागा केल्यात. मी मलनी भात आहे बघा, भारी केले ना.
एक नंबर.
सारण वगैरे केलं इकडे.
ए पारू मोबाईल आहे ना.
आणि यांचा खोपटा भारी एक नंबर.
अरे ते किती मस्त व्ह्यू आहे.
चला पुढे जाऊ. तर म्हणेल हे बघा मीठ आणि आपली चिंच भारी लागते. तुम्हाला पण चटेल लगेच, तोंडाला पाहिजे तुमच्या पण. तर मंडळी सर्व वाटणं वगैरे झाल्या, आता घरी जाऊ, थोडा फ्रेश होऊ आणि चिंच मस्तपैकी धुवून त्यांना मिठात आणि मसाल्यामध्ये लावून मस्त खायत बसायचा. गावची मजा येते खाण्याची. चला मंडळी आजची व्हिडिओ इथं थांबवतो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तुला माहिती आहे तुमचा का?
बाय.